8 महिन्यांपूर्वी सिंधुदुर्ग राजकोटमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा केला. तो पुतळा भ्रष्टाचारामुळे पडला. 36 कोटींची तरतूद करून उद्या तिथे पुतळा उभा राहणार आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. परंतु अवघ्या 8 महिन्यांपूर्वी उभा केलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्रातला पुतळा कोसळू कसा शकतो? याबद्दल सरकार काही शोधकाम करणार आहे की नाही? ज्यांनी कोणी ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार केला त्यांना सरकार शासन करणार आहे की नाही? आमदार Bhaskar Jadhav यांचा विधानसभेत थेट शासनाला सवाल.
काय म्हणतात अध्यक्ष महोदय की सरकार जिजाबा, राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान बिरसा मुंडा, महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, राजर्षी शाहू महाराज आणि इतर महान पुरुष व समाज सुधारक यांच्या आशीर्वादानं पालन करणार आहे. अध्यक्ष महोदय, या भाषणामध्ये मला खेद वाटतो, मला खेद एवढ्याकरता वाटतो आणि राज्यपालांच्या अभिभाषणावर खेद हा शब्द वापरण्याचा आम्हाला कायद्यानं अधिकार आहे. मला खेद एवढ्याकरता वाटतो की या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि सगळ्या महान पुरुषांचं, समाज सुधारकांचं, राष्ट्रपुरुषांचं नाव घेतलं गेलं. अध्यक्ष महोदय, या राज्यामध्ये 50 वर्षापूर्वी, 80 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल, ताराबाई राणींचा पुतळा असेल, आणखीन कोणाचा आंबेडकरांचा पुतळा असेल, शाहू महाराजांचा पुतळा असेल, महात्मा ज्योतिबा फुलेंचे पुतळे असतील, यांचे 50 50, 60 60, 70 70 वर्षापूर्वीचे पुतळे आजही दिमागदारपणे, आजही ताटमानेनं, आजही वारा वादळ काहीही प्रसंग येऊ द्या, कोणतंही नैसर्गिक संकट येऊ द्या, ताट मानेनं उभे आहेत. पण 8 महिन्यापूर्वी त्या सिंधुदुर्ग राजकोटमध्ये मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा केला. अध्यक्ष महोदय, तो पुतळा ज्या पद्धतीनं पडला, भ्रष्टाचारामुळे पडला. अध्यक्ष महोदय, माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या पुतळ्याचे अवशेष ज्यावेळेला माझ्यासारख्या माणसाने डोळ्यानं बघितले. अध्यक्ष महोदय, आजकालच्या बजेटमध्ये त्याला 36 कोटी रुपयाची तरतूद सरकारनं केली सप्लिमेंटरी बजेटमध्ये. 36 कोटी रुपयाची तरतूद करून त्या ठिकाणी पुतळा उद्या उभा राहणार आहे छत्रपतींचा, याचा आम्हाला अभिमान आहे. परंतु अवघ्या 8 महिन्यामध्ये उभा केलेला छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्रामध्ये केलेला पुतळा हा कोसळू कसा शकतो, पडू कसा शकतो? अध्यक्ष महोदय, याच्याबद्दल सरकार काही शोधकाम करणार आहे की नाही? याच्याबद्दल आमचे राज्यपाल महोदय खेद व्यक्त करणार आहेत की नाही? अध्यक्ष महोदय, हा माझ्या दृष्टीने महत्वाचा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, मी बघायला गेलो त्या ठिकाणी, आमचे नेते गेलेच होते, त्यावेळच्या प्रकाराबद्दल मी आता बोलत नाही, पण मी बघायला गेलो. अध्यक्ष महोदय, तिथलं काम इतकं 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 निकृष्ट दर्जाचं काम आहे. तिथे जांभा दगड जो कोकणामध्ये मिळतो त्याचं फ्लोरिंग तयार केलेलं आहे. चालताना सुद्धा माणसाला ठेचा लागतात, इतक्या पद्धतीचं ते फ्लोरिंगचं काम आहे. अध्यक्ष महोदय, भिंती ज्या आहेत त्या भिंतींना असा हात लावला, तिथली सफेद वाळू वापरून त्या ठिकाणी त्या भिंती तयार केलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, ज्या दिवशी त्या पुतळ्याचं अनावरण झालं त्या दिवशी शेजारच्या घरातून लाईट आणला गेला होता, तो पुतळा पडला म्हणून मी बघायला गेलो, तोपर्यंत तिथं तिथं लाईट सुद्धा अध्यक्ष महोदय आलेला नाही. सर्वसाधारणपणे अध्यक्ष महोदय, वारा हा पश्चिमेकडून पूर्वेला वाहतो, समुद्राकडून तो बाहेर वाहतो. पुतळा पडला होता कुठल्या साईडला? वास्तविक इकडून वारा येतो म्हटल्यानंतर तो इकडे पडायला पाहिजे होता, पण तो पुतळा तिकडे पडला होता. अध्यक्ष महोदय, एक एक अवशेष ज्या पद्धतीने भग्नावस्थेमध्ये ज्या पद्धतीने विखुरला होता, पडलेला होता, हे बघितल्यानंतर मनाला अत्यंत वेदना झाल्या अध्यक्ष महोदय.